नमस्कार. आज दिनांक पाच जून दोन हजार एकोणावीस, वार बुधवार, ज्येष्ठ शुक्ल दोन शके एकोणावीसशे एक्केचाळीस. आजचे दिनविशेष. दिनविशेष क्रमांक एक. आज जागतिक पर्यावरण दिन. पर्यावरणासाठी झाडे लावा, देश वाचवा, दुनिया वाचवा. पर्यावरणाशी मैत्री करूया, जीवन सुखी सुंदर बनवूया. जागतिक पर्यावरण दिन एकोणीसशे बहात्तर पासून सुरू झाला. दिनविशेष क्रमांक दोन. आज जगप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथ यांचा जन्मदिन. ॲडम स्मिथ यांचा जन्म पाच जून सतराशे तेवीस साली स्कॉटलंड देशात झाला. ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्र या विषयावर the wealth of nations हा ग्रंथ लिहून अर्थशास्त्राचा पाया रचला, म्हणून त्यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. दिनविशेष क्रमांक तीन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाच जून एकोणीसशे बावन्न साली कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर ऑफ लॉ ही सन्मान पदवी दिली. दिनविशेष क्रमांक चार. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंधरामध्ये डेन्मार्कमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. धन्यवाद.